आणि या कार्यक्रमासाठी साहेब यांच्या हस्ते ते सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे. श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची इथे सुरुवात झालेली आहे. सर्व ग्रामदेवतांना वंदन करून या कार्यक्रमाची आपण
व्हिडिओ.
येतो म्हटल्यानंतर धन्यवाद विलास. आणि लक्ष्मण तारी.
बांगडा उत्सव ना, बांगडा फिश उत्सवाच्या या उद्घाटना प्रसंग निमित्ताने उपस्थित असलेले जिल्हा व्यापारी संघाचे अध्यक्ष सन्मान्य पारकरजी, माजी नगराध्यक्ष सन्मान्य माने मॅडम, माजी नगराध्यक्ष सन्मान्य योगेश चांदुरकरजी, आमचे ज्येष्ठ सहकारी बाळा खडपेजी, आपल्या देवगड तालुक्याचे अध्यक्ष व्यापारी तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आमचे शैलेश कदमजी, आमचे प्रमोद नलावडेजी, सन्माननीय आमचे उपस्थित असलेले नलावडेजी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, सर्वात प्रथम मी आयोजकांना आणि ज्याची पण ही संकल्पना होती त्यांना खरंच मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. एक वेगळी संकल्पना त्यांनी देवगडमध्ये मांडली आणि आज देवगडच्या ह्या बांगड्या फेस्टिवलची चर्चा व्हॉट्सॲपवर, सोशल मीडियावर आणि जिल्ह्यामध्ये बहुतेक ठिकाणी मी ऐकली. म्हणजे आपला पहिला टप्पा आपण पूर्ण केलेला आहे हे आवर्जून मी आपल्याला ह्या निमित्ताने आपलं अभिनंदन करतो. मिलिंदजींनी सांगत असताना ह्याच्या मागची संकल्पना, विचार की बाबा स्थानिक पदार्थ आणि स्थानिक बचत गटांना वाव भेटला पाहिजे, त्याला प्रोत्साहन भेटलं पाहिजे आणि या उद्दिष्टाने आपण हा केलेला प्रयत्न आहे. मिलिंदजींना सांगेन, नलावडेजींना सांगेन, अन्य जे काही प्रयत्न करणारी जी काही मंडळी आहेत त्यांना सांगेन की सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपल्याला माहीत नाही की आपले जे स्थानिक प्रॉडक्ट आहेत, स्थानिक पदार्थ आहेत, स्थानिक पर्यटन स्थळ आहेत, त्याला बाहेरच्या जगामध्ये, बाहेरच्या राज्यांमध्ये बाहेरचे लोक किती महत्त्व देतात हे कदाचित आपल्या लोकांनाच कमी कमी माहिती आहे. जेव्हा आम्ही बाहेरच्या राज्यांमध्ये जातो, अन्य लोकांशी बोलतो, तेव्हा प्रत्येक जण सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल, सिंधुदुर्गाच्या आंब्याबद्दल, काजूबद्दल, माशांबद्दल आणि इकडच्या चवीबद्दल आवर्जून आम्हाला उल्लेख करतात.
आपण जेव्हा बाहेरचे मासे खातो, बाहेरचे आंबे घ्यायला जातो आणि बाहेरचे काजू हातात घेतो, तेव्हा तिकडला आणि आपल्यामध्ये फरकच चवीचा असतो, क्वालिटीचा असतो. आपल्या इकडचा काजू आणि जो साऊथ आफ्रिकन काजू ज्याला आपण कोकण काजू म्हणून आपण बाहेर विकतो, तो कितीही तुम्ही कोकण काजू म्हटलं पण ते तोंडात टाकल्यावर कळतो की बाबा हे कोकणाचा नाही, हा साऊथ आफ्रिकाचा. तसंच आंब्या संदर्भात असो, आपण बेळगावचे आंबे इथे देवगड म्हणून विकतो, पण जो आंबा हातात घेतल्यानंतर किंवा कापून खाल्ल्यानंतर कळतो की बाबा हा देवगडचा नाही, हा कर्नाटकचा किंवा बेळगावचाच आंबा असू शकतो. एवढी ताकद ही आपल्या चवीमध्ये आहे, आपल्या क्वालिटीमध्ये आहे. आणि तेच मला वाटतं आपलं यू एस पी असलं पाहिजे आणि तेच आपण बाहेरच्या लोकांपर्यंत, बाहेरच्या पर्यटकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायला. आज मी तुम्हाला आश्चर्यचकित वाटेल की आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बाहेरचे पर्यटक असो किंवा परा म्हणजे आंतरराष्ट्रीय पर्यटक असो, जे छोटे छोटे गाव मामाचं गाव म्हणून किंवा गाव म्हणून छोटे डेव्हलप झाले आहेत आणि तिथे लोकांना पर्यटकांना राहायला आणतात, तिथे तीन तीन चार चार महिने बुकिंग भेटत नाही, एवढी गर्दी तिथे असते. तिथे काय फाईव्ह स्टार फॅसिलिटी नसते, फाईव्ह स्टार जेवण नसतं, काय नाही, पण बाहेरच्या जगातले, बाहेर बाहेरच्या देशातले, बाहेरच्या राज्यातले लोक नेमकं इकडची संस्कृती कशी, इकडचे मासे कुठल्या चवीचे आहेत, काय कुठल्या चवीचे आहेत, हे सगळ्या गोष्टी म्हणजे तिथे अनुभव घेण्यासाठी महिन्यान महिने त्या बुकिंगसाठी प्रयत्न करतात आणि तिथे ते सगळे हा सगळे हॉटेल आजच्या निमित्ताने फुल असतात. इथे भोगवे बीचच्या इथे एक कोको सांबा नावाचं हॉटेल आहे. मिलिंदजी ऐका तुम्ही, तुम्ही नाचण्यापेक्षा ना थोडं ऐकलं पाहिजे. हो, माझं असं आहे की कोको सांबा नावाचं हॉटेल एक आपल्या भोगवे बीचकडे आहे आणि त्या भोगवे बीचमध्ये एका फॉरेनरनी कोको सांबा नावाचं जे हॉटेल उघडलंय, काही नवीन काय केलं नाही, आपल्या ह्या अशाच पद्धतीचा परिसर आहे, स्थानिक जेवण देतो, स्थानिक पदार्थ देतो. आणि नलावडेजी एक दिवसाचं त्याचं रूमचं भाडं ऐंशी हजार आहे. पण विचार करा, ऐंशी हजार असलं तरी तीन तीन महिने कुबलजी बुकिंग असते. मी काही आठवड्या काही महिन्या अगोदर दिलीप वेंगसरकरजींचा फोन आला, त्यांनी सांगितलं की नितेश मला त्या कोको सांबामध्ये रूम मिळवून दे, तिथे काही तू ऐकत नाहीये. मग मी तो जाईल्स नावाचा त्याचा जो मालक आहे त्याच्याशी बोललो आणि कसं माझ्या ओळखीने तिथे रूम त्यांना मिळवून दिले. म्हणजे आपल्या स्थानिक त्यांनी काय त्या फॉरेनरनी काय वेगळं केलेलं नाही, ताज हॉटेल बांधलं नाही, ट्रायडंट बांधलं नाही, काहीच केलं नाही. पण इकडचे जे स्थानिक पदार्थ आहे जे तुम्ही आता करताय ते तेवढंच तो बाहेरच्या पर्यटकांना देतो, तेवढंच ते बाहेरच्या लोकांना, इकडल्या आलेल्या लोकांना देतो आणि आपलं हॉटेल ऐंशी ऐंशी हजार रुपयाचं एक भाडं घेतो. तर ह्या पद्धतीचा प्रयत्न मला असं वाटतं आपण सगळ्या जणांनी सातत्याने करायला हवं. होमस्टे म्हणजे जे मालवणचा उल्लेख तुम्ही केला म्हणून बोलतो, ती संस्कृती अजूनपर्यंत तो प्रयत्न अजूनपर्यंत आपल्या देवगडमध्ये आलेला नाही.
की आपल्या इथे येणारा पर्यटक राहायचं कुठे, कारण का आपल्याला हॉटेल लिमिटेड आहे, म्हणून घरामध्ये न्याहारी निवास ज्याला आपण म्हणतो, तिथे आपण अगर दोन रूम तिथे आपण पर्यटकांसाठी तयार केलं, घरगुती जेवण दिलं, तर जसं मालवणमध्ये पर्यटक वाढलेला आहे तसं आपल्या देवगडमध्येही निश्चित पद्धतीने तसा प्रयत्न केला तर आपल्याकडेही इथे पर्यटक येतील, आपल्या घरातलं जेवण्यासाठी येतील. कारण का आपल्या जे घरातले जे जेवणाची जी चव आहे ते तुम्ही जो इथे बांगडा आणि डिश खायला भेटताय हे तुम्हाला ताज हॉटेलमध्ये लाखोनी आणि हजारोंनी खर्च केला पण भेटणार नाही, अशी चव तुमच्या इथे आहे. म्हणून मला असं वाटतं की हा प्रयत्न करणं आणि ह्याचा प्रचार प्रसार सोशल मीडियामध्ये केलं, काहीतरी एक चांगले व्हिडिओ व्हिडिओ तयार केले, आमचे पत्रकार मित्रांनी तुम्हाला मदत केली, पण ह्याच्याही पेक्षा पुढच्या वर्षी आपण अजून कुठे कशा मोठ्या प्रमाणामध्ये इथे करू शकतो, अजून इथे चांगलं स्टॉल उभारून अजून लोकांना कसं मदत करू शकतो, यासाठी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. गोवासारखं राज्य, स्वित्झर्लंड सारखा देश, मॉलदीव सारखा जागा, सगळी तर सगळी पर्यटनाच्या आधारे उभे असलेली ही सगळी स्थळं आहेत किंवा राज्य आहे, देश आहे, त्याच्यामध्ये आपला देवगड कसं पुढे जाता जाता येईल, कसे आपल्या देवगडला ह्या स्पर्धेमध्ये आपण उतरता येईल. कारण का कोरोनाच्या नंतर जग पूर्ण पद्धतीने बदललं आहे. आता लोक मुलांना घेऊन, कुटुंबाला घेऊन बाहेरगावी जात नाहीत, पण देशामध्ये विविध जागी जाणून जाऊन आपले सुट्ट्या साजरी करायचा प्रयत्न करतात. आणि त्या यादीमध्ये पहिल्या दहा क्रमांकाच्या यादीमध्ये आपण आपलं देवगड आणून कसं आणू शकतो यासाठी मला असं वाटतं आपले प्रयत्न असले पाहिजे. एक नुसतं आपण पवनचक्कीचं गार्डन बांधलं त्याच्याने किती फरक पडला, किती फरक. आता तुम्ही बोलतानाच तुम्हाला जाणवतं की बाबा एक पवनचक्कीच्या गार्डननी इथे पूर्ण क्राऊड आणला. तसंच अशा पद्धतीचे विविध प्रकल्प असो, अशा पद्धतीचे प्रयत्न झाले तर निश्चित पद्धतीने आपल्याला फरक पडेल, आपल्याला फायदा भेटेल. मला आनंद आणि समाधान एवढंच, आज ग्रामपंचायतीची जी धामधूम आहे, पण तरीही माझ्या देवगडमध्ये काहीतरी चांगलं होतं. आता मी माझा देवगड म्हणतो, पण देवगड मला किती स्वीकारतो तो वेगळा विषय आहे, पण देवगडमध्ये माझ्या काहीतरी चांगलं होत आहे आणि असा काहीतरी प्रयत्न होतोय आणि त्याला मी जाऊन प्रोत्साहन दिलं पाहिजे, म्हणून मी आवर्जून आलेलो आहे. म्हणून व्यापारी संघटनेच्या आमच्या शैलेश कदमजींकडून ज्यापासून व्यापारी संघटनेची पारकर साहेब तुम्ही यांना जबाबदारी दिली आहे, माझी खुर्ची हलायला लागली, असं चांगलं काम करताय. रोज काय ना काही करतात, रस्त्याचं नियोजन काय देतात, काय आंब्याचं काय देतात, हे काय करतात, म्हणून त्यांना सांगतो की चौथ्या चौथ्या गिअरची गाडी जरा दुसऱ्या गिअरमध्ये टाका, माझं पूर्ण लक्ष तुमच्याकडे आहे. पण चांगलं काम करताय, चांगल्या संकल्पना मांडताय, चांगलं सगळ्यांना एकत्र करण्याचं काम करताय. शेवटी देवगड म्हणून आपण नेहमी एक कुटुंब म्हणूनच वागलेलो आहे.
आपसात बोललेलो आहे, आपसात चर्चा केलेली आहे, नवीन संकल्पना इथे आणलेल्या आहेत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण जे देवगडमध्ये करतात त्या गोष्टी आपल्या त्या गोष्टी करण्याबद्दल मला खरंच आपला सगळ्यांचं अभिनंदन करीन. मला आपल्याला विनंती करायची आहे की आपल्या कोकणातले असंख्य चांगले युट्यूबर तयार झालेले आहेत. युट्यूब त्या लोकांचं संमेलन आपल्या देवगडमध्ये कसं घेता येईल, त्या लोकांना सगळ्यांना एकत्र कसं करता येईल, त्याहीसाठी तुम्ही व्यापारी मंडळ म्हणून प्रयत्न करा. काही युट्यूबर माझ्याही संपर्कात आहेत जे आपल्या मूळ देवगडचे आहेत, मूळ सिंधुदुर्गाचे आहेत आणि त्यांना एकत्र करून आले तेच मला मग ते असे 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 दिसले तर समजून जायचे युट्यूबरच आहेत. पण ते जे काम करतायत ते असे शंभर असे करू शकत नाहीत, तेवढं ते युट्यूबर काम करतायत आणि मनापासून करतायत ही मुलं. म्हणून कारण का मी त्यांचा आवर्जून कुठेही देवगड कुठलाही सिंधुदुर्ग असेल त्यांचा एपिसोड मी निश्चित पद्धतीने बघतो. आणि ते जी काय माहिती, मला नेहमी असं वाटतं की जेवढी आपली स्थानिक मुलं माहिती देऊ शकतात तेवढी ते साताऱ्यातली राजस्थानली मुलं इथे माहिती देऊ शकणार नाहीत. म्हणून आपणच आपला प्रचार किती करतो, आपणच आपल्या पर्यटनाला चालना किती देतो, ह्या त्या गोष्टी सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. म्हणून परत एकदा आपल्या व्यापारी संघटनेच्या आयोजकांना आणि सगळ्या जणांना मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. पहिलं पाऊल निश्चित पद्धतीने आपलं यशस्वी झालेलं आहे आणि आपली ही घोडदौड पुढे वर्षानुवर्षी असेच चालत राहावी अशीच अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.